ॲग्री पॉवरचं टोकन यंत्र घेताना ही पाटी तुम्हाला टोकन यंत्रावर लागलेली पाहिजे, कारण अनुदान मिळण्यासाठी ही पाटी अत्यंत महत्त्वाची आहे. याच्यावर डिटेल आहे जे तुम्हाला अनुदान मिळेल. ह्या टेस्ट रिपोर्ट आहे, टेस्ट रिपोर्ट तुम्हाला आमच्याकडून मिळेल. आणि मशीनचा सिरियल नंबर, प्रोडक्टचा कोड, आमचा मॅन्युफॅक्चरर कोड, आमचे डीलरचे सर्टिफिकेट वगैरे सगळं संपूर्ण महाराष्ट्रात आहे. ह्या प्लेट पाहिल्याशिवाय तुम्ही मशीन घेऊ नका. त्यानंतर काय होत होतं, ॲग्री पॉवरची मशीन स्क्रीनिंग करून विकल्या जात होती, म्हणून आम्ही लोगो जो बनवला आहे सध्या, तर तो लोगो तुम्हाला असा हाताला लागेल. तर ही ओरिजिनल ॲग्री पॉवरची मशीन आहे. आता याच्यामध्ये मेजर चेंजेस बघा तुम्ही, सगळ्या काही मी खासियत सांगतो. जर हे बघा, हे मेटल आहे, हा दात मेटल आहे, ठीक आहे. आणि हे बघा, हे लोखंडाला हे चिपकते, मेटलला हे याला स्टील आहे, स्टीलला हे चिपकत नाही. त्यानंतर आपण ही प्लेट काढून घेतली आहे. इथे होते 3 इंच, त्यानंतर याच्यावर होते 2.5 इंच, ठीक आहे. आणि कपाशी टोकन करण्यासाठी आपल्याला पाहिजे 1.5 इंच, तर इथे बघा परफेक्ट 1.5 इंच, ठीक आहे. तर हे कपाशी टोकन करण्यासाठी. त्यानंतर आता आणखी काही विशेष बाबी मी तुम्हाला सांगतो. भारतात फक्त आपणच मेटल गिअर मॅन्युफॅक्चर करतो ह्या मशीनचे. तर इथे मेटल गिअर आहे, ठीक आहे, हे पूर्ण मेटल गिअर आहे. हा झाला एक बदल. त्यानंतर आता दुसरा बदल मी तुम्हाला सांगतो. हे बघा, हा पूर्ण मेटल सपोर्ट दिलेला आहे, कारण तुटलं तर नाहीच. मागच्या वर्षीची मशीन जे होती ते मजबूतच होती, तुटलं नाही. परंतु तुटल ह्या शंकेनं 2-4 वर्ष काम करून ही मशीनचा हा पार्ट तुटू शकते, म्हणून आम्ही मेटल दिला. त्यानंतर इथे मेटलचा रॉड आहे, ठीक आहे. हा रॉड पूर्ण आतमध्ये मशीनचे आहे. त्यानंतर इथे बघा, इथे तुम्हाला बेरिंग दिसते, कारण आतापर्यंत जे काही भारतात मशीन आहे ह्या संपूर्ण बुशच्या मशीन आहे, बेरिंगच्या मशीन नाही. त्यानंतर याच्यावर ॲरे टाकलेले आहे, कारण ट्रॅक्टरला जे मशीन लावल्या जाते, ट्रॅक्टरला मशीन बऱ्याचशा तुटतात, तर आपली मशीन ट्रॅक्टरवर लावली तर तुटत नाही. त्यानंतर आता या बाजूला काय काय चेंजेस आहे मी तुम्हाला सांगतो. ह्या मशीनमध्ये बघा, तर या बाजूला काय काय चेंजेस आहे. इथे आपण काय केलं, त्यानंतर या बाजूचे बदल आपण जाणून घेऊ. हा आहे बियाणे काढण्यासाठीचं झाकण. आता काय होतं पहिले की हे आपल्याला सीड जो बॉक्स आहे हा खोलावा लागत होता इथून, आणि इथून बियाणं काढावं लागत होतं. आता काय करायचं, हे जे झाकण आहे हे झाकण इथे न्यायचं. झाकण काढलं की आतलं झाकण परत काढून घ्यायचं तुम्ही, ठीक आहे. हे झाकण काढलं, त्यानंतर हे झाकण इझी रिमूव्ह होते आणि याच्यातून बियाणं निघते. त्यानंतर बघा दुसरी गोष्ट, हा आहे ब्रश. तर 1 2 3 स्क्रू खोलायचे, झाकण काढायचं, ब्रशची साफसफाई आपण करू शकतो आणि इथे न्या, इथून आपण सीड रोलर चेंज करू शकतो. आणि याही बाजूने आपण ॲरे टाकलेले आहे. आता मी तुम्हाला ह्या टोकन यंत्राने टोकन करून दाखवणार आहे कपाशीचं.
बघा, भारतात जे काही मशीन येते ते रिव्हर्स ओढला तर त्याचा स्टार गेअर तुटतो, म्हणजे हा गेअर तुटतो. तर आता बघा, आपण ही मशीन रिव्हर्स करू. ठीक आहे, आता ही मशीन आपण रिव्हर्स करत आहोत. बघा, रिव्हर्समध्ये मशीनचा स्टार गेअर तुटत नाही, किती काही जोरात फिरवा. आणि विशेष म्हणजे दात उघडत नाही. तुम्ही लक्ष द्या, मी स्लो दाखवतो आता, दात उघडत नाही. ठीक आहे, ही या मशीनची आणखी एक खासियत आहे. ह्या सगळ्या प्रकारचे जे आपण बदल केलेले आहे हे कालांतराने बदल केले. त्यानंतर बघा, प्रत्येक ठिकाणी एकच बी यांनी टोकन केल्या जाईल आणि अंतर मी तुम्हाला दाखवलेलं आहे की बियाणं किती आतमध्ये जाणार, किती आतमध्ये जाणार. तर जेव्हा आपण एकही कॅप लावत नाही तेव्हा 3 इंच, जेव्हा आपण 1 सेंटीमीटरचं बोर्ड लावतो तेव्हा 2.5 इंच, जेव्हा आपण 3 सेंटीमीटरचं बोर्ड लावतो त्यावेळेस हे 1.5 इंच अंतर होते. प्रत्येक ठिकाणी आता किती बी पडलं हे आपण पाहून घेऊ. तर आता मी खोली सांगितली तुम्हाला. आता अंतर बघा, अंतर आहे 5.25 इंच. आपण अंतर एक जर दात बंद केला तर 13 इंच करू शकतो, 2 जर दात बंद केले तर बघा एवढं अंतर होते. त्यानंतर 4 प्रकारचे स्पेसर येतात आणि प्रत्येक ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मी ह्या 2 बी उचलल्या, प्रत्येक ठिकाणी पाहू शकता तुम्ही की एकच बी प्रत्येक ठिकाणी पडलेली आहे. तर तुम्ही काय केलं पाहिजे, तर ही मशीन जेव्हा घेतो तेव्हा सीड रोलर आपलं कन्फर्म केलं पाहिजे, आपण बियाणं कोणतं टोकन करणार आहोत. सीड रोलरमध्ये ते टाकून पाहिलं पाहिजे. आपल्याला एका दाण्याने टोकायचं आहे, 2 दाण्याने टोकायचं आहे. 5.25 इंचापासून 33 इंचापर्यंत लांबी होते, तर आपल्याला किती डिस्टन्सवर बियाणं टोकायचं आहे हे सर्व पहिले फायनल करून घ्यायचं. अशा कोरड्या ठिकाणी अंगणात आपण पहिले मशीन चालवून बघायची, कारण तिथेच आपल्याला कन्फर्म होऊ शकते. कारण जेव्हा आपण शेतात जातो, शेतात तर बियाणं आतमध्ये जाणार, मग की कोणत्या ठिकाणी आपण चेक करणार. पहिले चांगले राऊंड मारून घ्यायचे 3-4 अंगणात आणि मशीन पूर्ण सेटिंग करून घ्यायची, त्यानंतर शेतात जाऊन आपण याने टोकन करू शकतो. तर मशीनची किंमत आहे 6700, संपूर्ण भारतभर अवेलेबल करतो आम्ही तुमच्या एरियात. तर दिलेल्या नंबरवर जो तुम्हाला नंबर दिसत आहे 9588618516 हा जो नंबर आहे, या नंबरवर तुम्ही फोन करा आणि फोन केल्यानंतर आमच्या प्रतिनिधीकडून तुम्ही माहिती जाणून घ्या. अंतर कसे करायचे काय हे ते आम्ही तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाठवतो. आणि ही मशीन त्वरित घ्या, कारण काय झालं होतं, मागच्या वर्षी 8 जूनला आमचा स्टॉक पूर्ण संपला होता. यावेळेस आम्ही तिप्पट प्रोडक्शन केलेलं आहे, स्टॉक संपणार नाही अशी आशा आहे, परंतु त्या पद्धतीने आम्हाला मागणीसुद्धा खूप जास्त वाढलेली आहे. त्याच्यामुळं आपली मशीन 30 मेच्या आतमध्ये तुम्ही बुक करून घ्या आणि घेऊन जा किंवा तुमच्या लोकेशनवर मागवून घ्या. काही प्रश्न असतील तर कमेंट करा, पुढचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवतो. धन्यवाद.